ऊन ऊन खिचडी साजूकसं तूप. मोदा देशमुख एकत्र कुटुंब पद्धतीबद्दल या कवितेतून खूप छान बोललेत. बघूया काय ते. ऊन ऊन खिचडी साजूकसं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. ऊन ऊन खिचडी साजूकसं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसं 12, एक नाही दोन नाही माणसं 12, घर कसलं मेलं तो बाजारच सारा. सासूबाई मामांजी नंदानी धीर, सासूबाई मामांजी नंदानी धीर, जावेच्या पोराची सदा पिरपीर. पाहुणे रावळे सण निवार, पाहुणे रावळे सण निवार, रांदा वाडा जीव बेजार. 10मध्ये दिलं ही बाबांची चूक, वेगळं राहायचं भारीच सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासू, आणि एवढासा जीव झाला तरी विंचू तो विंचूच. चिमुकली नणंदबाई, चिमुकली नणंदबाई चुगलीत हलकी, वीतभर लाकडाला हातभर झिलपी. बाबांची माया काय मामांची नाही येते, पाणी तापवलं म्हणून सायका घर धरते. बहीण अन जाऊ यात अंतरच खूप, वेगळं राहायचं भारीच सुख. दोघांचा संसार, दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, छान छान लिहायचं, गुलुगुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी, आठवड्याला सिनेमा महिन्याला साडी, फिटतील साऱ्या आवडीनिवडी. दोघांचा असा स्वयंपाकच काय, पापड मेथकूट आणि दह्याची साय, त्यावर लोणकडं साजूकसं तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. रडले पडलेनी आबोला धरला, रडले पडलेनी आबोला धरला, तेव्हा कुठे वेगळा संसार मांडला. पण मेलं यांचं काही कळतच नाही, महिन्याचा पगार कसा पुरतच नाही. साखर आहे तर चहा नाही, साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही. यांच्याही वागण्याची तऱ्हाच नवी, यांच्याही वागण्याची तऱ्हाच नवी. घोडभर पाणी द्यायला बायकोच हवी, घोडभर पाणी द्यायला बायकोच हवी. बाळ रडलं तर ते खपायचं नाही, मिनिटभर कसं त्याला घ्यायचंही नाही. स्वयंपाक करायला मीच, बाळ रडलं तरी घ्यायचं मीच, भांडी घासायची मीच, आणि ह्यांची मर्जी पण राखायची मीच. जीवाच्या पलीकडे काम झालं खूप, वेगळं राहायचं भारीचं सुख. सासूबाई रागवायच्या, सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या. सकाळचा स्वयंपाक निदान करत तरी होत्या.
मामांजी दिवसभर बाळाला घ्यायचे, बाजारहाट करायला मामांजीच जायचे. कामात जावेची मदत व्हायची, नणंद बिचारी ऊर निपूर निस्तरायची. आता काय कुठल्या हौशी ना आवडी, आता काय कुठल्या हौशी ना आवडी, 12 महिन्याला एकच साडी. थंडगार खिचडी संपलं तूप अन वेगळं व्हायचं कळलं सुख. थंडगार खिचडी संपलं तूप अन वेगळं व्हायचं कळलं सुख.
कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. हा जो रॅक आहे ना तो मी meeshoवरून मध्ये ऑर्डर केला होता. त्याच्यावर मी ते सामान पण ठेवलं होतं, पण जेव्हा मी आता टेबल चेंज केली साईड तेव्हा ते कळलं की ते उलटंसुलटं लावलं आहे, म्हणून ते सगळं काढून परत जोडत होते आणि ते जोडता जोडता जोडत नव्हतं. एका बाजूनं जोडलं जायचं, म्हणजे एक साईड जोडली जायची तर दुसरी निखळली जायची. आणि त्यात मध्ये मध्ये वीरा मला मदतच करत होती, मध्येच त्या सळ्या पाईपा घेऊन पळत होती, त्यामुळे तिच्या मागे धावत होते. असं करत करत ते पाईप शेवटी जोडायला बराच वेळ खर्च करण्यात गेला. आणि त्याच्यामुळे इथे बघूया आता कसं जोडून होते ते, कारण सारखं काढावं लागत होतं, कारण खालच्या पाईप निघत होत्या, वरच्या बसत होत्या, वरच्या बसल्या की खालच्या सुटत होत्या, अशा प्रकारे चालू होतं. जरा एक साईज इकडे कमी पडत होती, पण तेव्हाच ते मी दुर्लक्ष केलं आणि आलंय चांगलं म्हणून ठेवून घेतलं. तर तुम्ही असं ऑनलाईन organiser कधी मागवलाय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कशावरून मागवता, वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत त्याच्यावरून मागवता, म्हणजे meesho, फ्लिपकार्ट, कशावरून तुम्ही मागवता ते पण सांगा. तर शेवटी जरा डोकं चालवत, कमी जास्त करत, कुठल्या ज्या म्हणजे कुठले पाईप लहान आहेत कुठले मोठे आहेत ते बघत, असं करत हे जोडून घेत होते. आणि वीरा पण होती मध्येच, ती आजोबांबरोबर वरती गेली होती, त्यामुळे तेवढ्या वेळात बऱ्यापैकी जोडून झालं होतं. पण नंतर ते शेवटी परत जरासं काढावं लागलं, कारण सारखं निघत होतं. ह्याच्यातच माझा बराचसा वेळ गेला आणि नंतर बरेचसे पेशन्स संपत आले होते की सारखं तुटत होतं, निघत होतं. पण फायनली ते असं एकत्र करून झालं, छान जोडून झालं जसं हवं तसं. दुपारी नंतर स्टुडिओत गेले होते. स्टुडिओ तिथे ट्रॉफी बनवून द्यायचं काम चालू होतं, तर विक्रांतला थोडीशी मदत केली ते ट्रॉफ्या पॅक करून द्यायला. तर अशा अशा प्रकारच्या ट्रॉफ्या स्टुडिओतून आम्ही करून देतो, म्हणजे कुणाला हव्यात तशा रिक्वायरमेंटच्या. आणि वीरा आहेच मध्ये मध्ये मदत करायला, तिला अभिदादांनी चॉकलेट आणून दिलं होतं. तर त्याच्यानंतर इथे मोरजकर महाराजांचा सप्ताह बसला होता, तर तिथे दर्शनाला गेलो होतो. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय राम. देवाचं दर्शन घेऊन भजन ऐकून मन प्रसन्न झालं होतं, छान वाटलं आणि अशा रीतीने दिवस संपला.